मित्रांनो, DSTच्या काळात देशभरात असमान हवामानामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. जिल्ह्यातील 3,77,758 शेतकऱ्यांनी 1 रुपये पीक विमा योजनेचा लाभ घेतला आहे. पहिल्या टप्प्यात 98,000 कुटुंबातील 372 शेतकऱ्यांना पीक आगाऊ विम्यात सहभागी होण्यासाठी मान्यता देण्यात आली आहे. मित्रांनो, तथापि संबंधित अधिकाऱ्यांना 70,813 शेतकऱ्यांनी देयके प्राप्त झाली असून त्यापैकी 61,008 शेतकऱ्यांना 1.67 कोटी रुपये वितरित करण्यात आले आहेत. मात्र घरामध्ये पीक प्रीपेड विम्याचे वर्गीकरण करण्याचे काम संगतीने सुरू असून दुसऱ्या टप्प्याची घोषणा कधी होणार याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. मित्रांनो, सरकारने 1 रुपयाची पीक विमा योजना सुरू केली आहे. 3,77,844 शेतकऱ्यांनी 1 रुपये पीक विमा योजनेचा लाभ घेतला असून जिल्ह्यातील 1,09,201 हेक्टरवरील पिकांना संरक्षण मिळाले आहे. मात्र यावर्षी जिल्ह्यात अपुरा पाऊस झाला आहे, त्यामुळे खरीप हंगाम पूर्णपणे वाया गेला. यासाठी जिल्हा स्तरावर बैठक घेऊन जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 25% पीक विम्याची रक्कम आगाऊ देण्याचा निर्णय घेण्यात आला. मित्रांनो, दरम्यान पहिल्या टप्प्यात जिल्ह्यातील 98,372 शेतकऱ्यांना 22 कोटी 4 लाख रुपयांचा आगाऊ भरणा असलेला pik Vima मंजूर झाला आहे. त्यापैकी 76,000 पैकी 813 शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना 19 करोड 37 लाख रुपयांचा पीक विमाही वाटप करण्यात आला आहे. मित्रांनो, ही रक्कम दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना देण्यात येणार असल्याचे जाहीर करण्यात आले. मात्र दिवाळीत शेतकऱ्यांच्या खात्यात आगाऊ रक्कम जमा झाली नाही. मित्रांनो, दिवाळीनंतर जवळपास महिनाभरानंतर जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर आगाऊ पीक विम्याची व्यवस्था करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. आतापर्यंत 61,820 शेतकऱ्यांच्या खात्यावर 16 करोड 7 लाख रुपये भरण्यात आले आहेत. मित्रांनो, 14,993 शेतकऱ्यांच्या खात्यात अद्याप 2 कोटी 67 लाख रुपये थकीत आहेत. प्रत्यक्षात जिल्ह्यातील 3,77,844 शेतकऱ्यांनी pik Vima भरला आहे. मित्रांनो, पहिल्या टप्प्यात 98,372 शेतकरी जनपात्र ठरले आहेत. दुसऱ्या टप्प्याची घोषणा कधी होणार याकडे आता शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढाच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. वस्सलाम.